चाकूर येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. 75वा प्रजासत्ताक दिन चाकूर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांसह आझाद आदिवासी कोळी सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे सोशल मीडिया चाकूर तालुका अध्यक्ष श्री पवन कुमार भोपळे, श्री रामेश्वर भोपळे, श्री महादेव बोईनवाड, श्री निळकंठ बोईनवाड, श्री अनिकेत जाधव, श्री गजानन कारले यांच्या उपस्थितीत देशभक्तीच्या वातावरणात ध्वजारोहण संपन्न झाले.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.